नमस्कार, तुमचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या तयार केलेल्या आहेत त्या बघणार आहे. तर आज आपण लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवलेल्या आहेत त्या आज आपण बघणार आहे. तर हा मोठा भोपळा एक आहे, तो मला आईने दिलेला आहे. तर आता हा मोठा भोपळा आहे तो आपण आता कापून घेणार आहे आणि त्याच्यात आपण घाऱ्या बनवणार आहे. भोपळ्याच्या घाऱ्या तयार करण्यासाठी भोपळा आपल्याला असा पिकलेला तयार झालेला घ्यायचा आहे. तर हा भोपळा आहे तो मला आईने दिलेला आहे आणि तो चांगला पिकलेला आहे. आता त्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. आता यामधील बिया आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. भोपळ्याच्या आतील बियांचा भाग आहे तोही खाल्ला जातो, तो शेंगदाण्यागत लागतो. भोपळ्याच्या आतील धाग्यासारखा दिसणारा हा भाग आहे तोही आता आपण काढून घेणार आहे. भोपळ्याचे असे तुकडे करून भोपळा आहे तो आपल्याला किसणीने खिसून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी अर्धा भोपळा कापून घेतलेला आहे आणि तो आता मी किसणीने खिसून घेतलेला आहे. तर आपला जवळजवळ दीड किलो भोपळ्याचा किस आहे तो खिसून तयार झालेला आहे. यासाठी आपण एक किलो गूळ वापरणार आहे. गुळाचे चाकूने तुकडे करून घेतलेले आहेत. गॅसवरती आपण टोप गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा तूप घालून घेत आहे. तुपामध्ये आपण भोपळ्याचा किस आहे तो परतून घेणार आहे. एका पातेल्यामध्ये आपण तूप गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण खिसून घेतलेला भोपळ्याचा किस आहे तो आता यामध्ये आपण घालून घेत आहे. भोपळ्याचा किस जास्त असल्यामुळे आपण मोठे पातेले घेतलेले आहे. एक साथ दीड किलो भोपळ्याचा किस आहे तो आपण टोपामध्ये शिजवून घेणार आहे. यासाठी आपण मोठे पातेले घेतलेले आहे. आता या पातेल्यामध्ये आपण सर्व किस आहे तो घालून घेतलेला आहे. आता हा आपल्याला भोपळ्याचा किस परतून घ्यायचा आहे. आपण पातेल्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलेले आहे आणि आता तुपामध्ये आपण भोपळ्याचा किस आहे तो परतून घेत आहे. तर मी भोपळ्याचा किस चार पाच मिनिटे पातेल्यामध्ये असाच परतून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण एक किलो गूळ घेतलेला आहे तो आता यामध्ये घालून घेत आहे. एक किलो गुळाचे आपण चाकूने तुकडे करून घेतलेले आहेत आणि आपण गुळामध्ये भोपळ्याचा किस आहे तो शिजवून घेणार आहे. तर आता आपण राहिलेला गूळ आहे तोही यामध्ये सर्व घालून घेत आहोत. टोपामध्ये गूळ घालून घेतल्यानंतर आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे. तर मी आता गूळ आणि भोपळा आहे तो चांगला एकत्र करून घेत आहे.
गूळ आणि भोपळा आपल्याला एकत्र असा चांगला परतून घ्यायचा आहे. भोपळा खाली टोपाला चिकटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, त्यामुळे सतत असे परतत आपल्याला राहायचे आहे. गूळ आणि भोपळा असे सतत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर मी आता या ठिकाणी गूळ आणि भोपळा आहे तो सतत असा परतून घेत आहे. गुळामध्ये भोपळा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे असे सतत परतून घेऊन भोपळा आहे तो चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ आपला विरघळत आहे आणि भोपळाही आपला हळूहळू शिजायला लागलेला आहे. अजून आपल्याला भोपळा चांगला गुळामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून आपण भोपळा आहे तो शिजवून घेणार आहे. तर झाकण ठेवून मी पाच मिनिटे भोपळा आहे तो शिजवून घेतलेला आहे. तर गुळाचे पाणी तयार झालेले आहे. तर भोपळा आहे तो आता मी परतून घेत आहे. तर असे सतत आपल्याला गुळाचे पाणी झाल्यानंतर भोपळा आहे तो असा सतत परतत राहायचा आहे, म्हणजे भोपळा आहे तो खाली लागणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. अजून झाकण ठेवून मी थोडा वेळ भोपळा आहे तो शिजवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता गुळाचे पाणी झालेले आहे आणि भोपळा आहे तो गुळामध्ये आपल्याला चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. टोपही भोपळ्याच्या किसने भरलेला होता. आता भोपळा जसा जसा शिजत आहे तसा किस आहे तो कमी होत आहे, म्हणजे भोपळा आहे तो आपला शिजायला लागलेला आहे. अशा पद्धतीने आपला भोपळा आहे तो गुळामध्ये शिजवून घ्यायचा आहे. मी अजून पाच सहा मिनिटे आहे तो भोपळा अजून शिजवून घेणार आहे. आता आपण दहा एक मिनिटे भोपळा आहे तो शिजवून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण वेलची पावडर आणि थोडेसे जायफळ घालून घेत आहे. आपण जायफळ आहे ते थोडेसे घालून घेतलेले आहे आणि वेलची पावडर आहे ती खूप घेतलेली आहे. दोन चमचे वेलची पावडर घेतलेली आहे, ती आता यामध्ये आपण घालून घेत आहे. जायफळ आपण थोडेसेच घेतलेले आहे, जायफळ आपल्याला थोडेसे वापरायचे आहे. आता हे आपण एकत्र करून घेत आहे आणि भोपळ्याचा किस आहे तो आता आपण परत एकदा चांगला परतून घेत आहे. भोपळा शिजवताना आपल्याला पाणी अजिबात वापरायचे नाहीये. आपण गुळामध्ये भोपळा आहे तो शिजवून घेत आहोत.
यामध्ये आता आपण चवीसाठी थोडेसे मीठ घालून घेत आहे आणि पुन्हा एकदा भोपळा आहे तो चांगला गुळामध्ये परतून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भोपळा आहे तो गुळामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. मी जवळजवळ भोपळा आहे तो वीस पंचवीस मिनिटे चांगला असा गुळामध्ये शिजवून घेतलेला आहे. आणि आता आपण भोपळा शिजवलेला भोपळा आता आपण खाली घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा भोपळा गार करून घ्यायचा आहे. भोपळ्याच्या घाऱ्या तयार करण्यासाठी आपल्याला भोपळ्याचा किस आहे तो गार करून घ्यायचा आहे. तर अजून भोपळ्याचा किस आहे तो गरम आहे, तो अजून मी पाच मिनिटे चांगला एकत्र करून परतून घेत आहे. तर आता हा किस आपण गार करून घेणार आहे आणि गार झाल्यानंतर आपण भोपळ्याच्या घाऱ्या तयार करणार आहे. तर आता भोपळ्याचा किस आहे तो गार झालेला आहे. आता आपण याच्या आपण घाऱ्या तयार करणार आहे. तांदळाचे पीठ आपण घेतलेले आहे. तर आपण या ठिकाणी चार चमचे तांदळाचे पीठ घेतलेले आहे. भोपळा आपण जास्त शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपण तांदळाचे पीठ आहे या ठिकाणी जास्त वापरलेले आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला भोपळ्याचा किस आहे तो घालून घेत आहे आणि आता यामध्ये आपण गव्हाचे पीठ घालून घेत आहे आणि पाणी न घालता आपण भोपळ्याच्या किसामध्ये गव्हाचे पीठ आहे ते मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घारीसाठी पीठ आहे ते तयार करून घेतलेले आहे. पाणी न घालता आपण भोपळ्याच्या खिसामध्येच पीठ मळून घेतलेले आहे आणि आता त्यात थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. चपातीला आपण गोळा घेतो त्याच्यापेक्षा जरा मोठा गोळा घेऊन आता त्याची लातिंबी लाटून घेत आहे. तर आपण आज एक मोठी चपाती ज्या पद्धतीने बनवतो तशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घाऱ्यासाठी लाटून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण चपाती बनवतो त्या पद्धतीने आपण पीठ आहे ते लाटून घेतलेले आहे आणि जरा आपण जाडसर ठेवलेली आहे, जास्तही आपण पातळ लाटलेली नाही आहे. आणि आता छोट्या वाटीने आपण भोपळ्याच्या घाऱ्या आहेत त्या तयार करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घाऱ्या आहेत त्या बनवत आहोत. नाहीतर आपण छोटासा गोळा घेऊनही एक एक घारी लाटून घेऊ शकतो, पण मी लवकर तयार होण्यासाठी अशी मोठी लातिंबी लाटून घेत आहे आणि वाटीने घाऱ्या आहेत त्या तयार करून घेत आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेले आहे आणि आता आपण गरम तेलामध्ये एक एक घारी आहे ती तळून घेत आहे.
तेल आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे आणि आता मी मीडियम गॅसवरती घाऱ्या आहेत त्या तळून घेत आहे. तर घारे अशी आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ती चांगली फुगते आणि नंतर ते आपल्याला पलटून दुसऱ्या बाजूनेही चांगली भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घाऱ्या आहेत त्या तळून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला भोपळ्याच्या घाऱ्या आहेत त्या सर्व तयार करून घ्यायच्या आहेत. भोपळ्याच्या घाऱ्या आपल्याला दोन्ही बाजूने अशा चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी भोपळ्याच्या घाऱ्या आहेत त्या आता तळून घेत आहे आणि तळून झाल्यानंतर त्या आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घाऱ्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीनच असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.